नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपला या M P S C typing era YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. बघा मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची पहिल्यांदा सूचना देतो की माझा टेलिग्राम I D मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा टेलिग्राम I D दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मला तुमच्या टायपिंग संबंधित येणाऱ्या अडचणीसाठी मेसेज करू शकता. तसेच आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये असंच टायपिंग इरा टीमनं तयार केलेलं इंग्लिशसाठी आयोगाच्या दर्जाचं परिपूर्ण असं ॲप्लिकेशन लॉन्च केलं होतं, त्याच्याबद्दल आपण डिटेल माहिती दिलेली आहे. तर ॲप्लिकेशन संबंधित जर काहीही अडचण असली तर त्यांचा पण जो I D आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. तर तुम्ही काय करता लोक, तुम्ही ॲप्लिकेशनसाठी मला मेसेज करता. आता माझं कसं, माझं स्वतःचं ते ॲप्लिकेशन नाही, मी फक्त त्यांना डिझाईन कसं करायचं त्याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी मी ओनर नाही त्या ॲप्लिकेशनचा, त्याच्यामुळे तुम्ही त्या ॲप्लिकेशन संबंधित मला अडचणी कृपया करून विचारू नका. त्यामुळे काय होते तर बाकीचे जे विद्यार्थी मला टायपिंग संबंधित माहिती विचारतात मग त्यांना लेट होते रिप्लाय देण्यासाठी. त्यामुळे ॲप्लिकेशनची सेपरेट लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बघत चला, त्याच्यामध्ये भरपूर लिंक दिलेल्या आहेत. तुम्हाला keyboard हवा असला तर त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे, तसंच माझ्या वैयक्तिक टेलिग्राम I डीची पण दिलेली आहे लिंक. तसेच तुम्हाला कॉल करायचा असला तर तुम्ही मला टेलिग्रामवर तुमचा नंबर पाठवून सांगू शकता की सर कॉल करा. मी माझ्या माझ्या वेळेनं प्रत्येकाला कॉल करतच असतो. आतापर्यंत मला जेवढ्यांनी म्हटलं फोन करा, फक्त काय होते थोडं दोन तीन दिवस मागे पुढे होते. तुम्ही सगळे जे काही टेलिग्रामवर कमेंट करत असता त्या मी पूर्णपणे वाचत असतो. फक्त प्रत्येकाला रिप्लाय देणे शक्य होत नाही, ज्याला एखादा दुसऱ्याला मी रिप्लाय देतो, परंतु तुमचा जो प्रश्न असतो तो मी नोट डाऊन केलेला असतो. मी त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा मग पर्सनल मी त्याला त्याला रिप्लाय देत असतो. म्हणून तुम्ही असं न्यूनगंड बाळगू नका की सर आमच्या कमेंटवर रिप्लाय देत नाही, इथं कमेंट करून काय फायदा. तर नाही, मी तुमच्या कमेंटवर माझं पूर्ण लक्ष असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या मुख्य टॉपिककडे. आजचा टॉपिक आहे की कीस्ट्रोकमध्ये स्पेस, बॅकस्पेस, शिफ्ट की ह्या कन्सिडर केल्या जातात का. शिफ्ट कीचं मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे, आता परत एकदा सांगतो. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा स्पेस की बद्दल बोल बोलूया की स्पेस की ही कीस्ट्रोकमध्ये काउंट होते, परंतु अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जर एखादा स्पेस नसताना शिल्लकचा स्पेस जर दिला तर ते तुमच्या एररमध्ये सुद्धा काउंट होतो. परंतु इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की एक स्पेस पडला तर समोरचं सर्व चुकणार का, तर नाही, अजिबात नाही. आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये असं होत नाही. दोन हजार एकवीस मध्ये असा प्रॉब्लेम आला होता, परंतु त्यासाठी स्किल टेस्ट कॅन्सल करण्यात आली आणि परत स्किल टेस्ट घेण्यात आली. पण माझं असं वैयक्तिकरित्या सजेशन असेल तुम्हाला की तुम्ही लोक स्पेस या बटनाचा एक्स्ट्रा वापर करूच नका. जिथं एकच स्पेस आहे तिथं एकच स्पेस द्या, जिथं दोन आहे तिथं दोन द्या. स्पेसवर या याआधी मी ऑलरेडी व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यामध्ये स्पेस बटनाबद्दल डिटेल माहिती दिली आहे. आता क्रमांक दुसरा बॅकस्पेस. तर बॅकस्पेसचं बॅकस्पेस हे कीस्ट्रोकमध्ये काउंट होईल का? तर अजिबात नाही. बॅकस्पेस कसं काय काउंट होईल कीस्ट्रोकमध्ये? तर ते बॅकस्पेस बटन कीस्ट्रोकमध्ये काउंट होणार नाही. तसेच बरेच जण विचारत आहेत की बॅकस्पेसचा वापर करावा की नाही करावा, किती करावा. बॅकस्पेसचा वापर जरूर करा. बॅकस्पेस हे बटन तुम्हाला वापर करण्यासाठीच ॲक्टिव्ह मोडमध्ये दिलेलं आहे, परंतु त्याचा वापर किती करावा? तर त्याचा वापर हा खूप मर्यादित करा, कारण की तुम्ही इथूनपासून जर सवय लावाल, प्रॅक्टिसमध्ये जर सवय लावाल बॅकस्पेसच्या बटनाची कमी वापर करण्याची, तर तुमचं तिथं कुठंतरी एक दोन शिल्लक बॅकस्पेस पडेल त्या वापरापेक्षा. परंतु इथेच जर तुम्ही भरपूर वेळा बॅकस्पेस वापरत असाल तर तिथे तर तुम्ही स्किल टेस्टमध्ये थोडेफार पॅनिक होता, त्या पॅनिकनेसमध्ये एक दोन शब्द शंभर टक्के चुकणार तुमचे, आणि ते सारखे सारखे चुकत राहिले तुम्ही बॅकस्पेसचा वापर कराल. तर मग माझं असं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही बॅकस्पेसचा वापर तुमच्या डेली प्रॅक्टिसमध्ये अत्यंत मर्यादित प्रमाणात ठेवा. माझं तर असं म्हणणं आहे की भरपूर सॉफ्टवेअरमध्ये, जसं टायपिंग एरा सॉफ्टवेअरमध्ये बॅकस्पेस लॉक करण्याची सिस्टीम दिलेली आहे, तर तुम्ही अशा सॉफ्टवेअरमध्ये बॅकस्पेस बटन लॉक करू शकता मॅन्युअली. तर अशा प्रकारे बॅकस्पेस झालं. तर आता तिसरं शिफ्ट की. शिफ्ट कीचा सिंगल शिफ्ट की प्रेस केल्यानं त्याचा कीस्ट्रोकमध्ये काउंट होणारच नाही, परंतु शिफ्ट की सोबत जे तुम्ही एखादी की प्रेस करता ज्याच्यामुळे तुमचं अक्षर टाईप होतं स्क्रीनवर, तर त्या संबंधित कीचा जो आहे तो कीस्ट्रोकमध्ये ते काउंट केला जाईल, परंतु फक्त शिफ्ट कीचा कीस्ट्रोकमध्ये काउंट केला जाणार नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली अशी व्हिडिओ सिरीज चालूच राहणार आहे. आपण आता या व्हिडिओ सिरीजमध्ये आणखी एक समोरचं पाऊल उचललेलं आहे, ते म्हणजे संडे विथ पोस्ट होल्डर. तर आपण प्रत्येक रविवारी अशा अनुभवी उमेदवारांना आणणार आहे, त्यांचे अनुभव शेअर केले जातील, त्यांच्या अनुभवातून तुम्हाला आणखी एक दोन गोष्टी नवीन कळतील. जसं की या रविवारी आपण एक सेशन घेतलं, असं दर रविवारी ते सुरू राहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, जर का तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.